नमस्कार मंडळी, Monika's Marathi Corner या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनपूर्वक स्वागत. खानदेशातील निसर्गकन्या bahinabai चौधरी यांचा जन्म शेतकरी कुटुंबात झाला. शेतीविषयी त्यांच्या मनात विशेष अशी आवड होती. शेतीविषयी आणि शेतीत चालणाऱ्या कामांविषयी त्या निरखून पाहत असत. प्रत्येक गोष्टीत जीवनाचं तत्वज्ञान त्या आपल्या काव्याच्या माध्यमातून आपल्याला घडवून देतात. शेतात चालणाऱ्या यंत्रांविषयी, त्या कामाविषयी त्या आपल्या काव्यात म्हणतात. सरत सरत करे पेरत पेरत, सरत सरत करे पेरत पेरत, मोघडा मोघडा पेरणीचा चवघडा, मोघडा मोघडा पेरणीचा चवघडा, पांभर पांभर मांगे धार ये झांबर, पांभर पांभर मांगे धार ये झांबर, कोयप कोयप निवाईले सोप सोप, कोयप कोयप निवाईले सोप सोप, आऊत आऊत आला कामाईले ऊत, आऊत आऊत आला कामाईले ऊत, तिफन तिफन करे शेताचं मापन, तिफन तिफन करे शेताचं मापन, चाहूर चाहूर आता सरल काहूर, चाहूर चाहूर आता सरल काहूर, वखर वखर घाले माईची पाखर, वखर वखर घाले माईची पाखर, नांगर नांगर सर्व्या सुखाचे आगर, नांगर नांगर सर्व्या सुखाचे आगर. सरत हे पेरणीसाठी वापरण्यात येणारं एक साधन. पेरणीच्या वेळी जी तिफन वापरतात तिची मूठ जोडणारा पोकळ नळीसारखा भाग, ज्यात धान्य टाकलं की ते पेरलं जातं. या सरत्याच्या मागेच मोगडा बांधलेला असतो. हालचाल झाली की सतत हा मोगडा जो आहे तो वाजत असतो आणि तिफणीलाच पांबरसुद्धा म्हणतात. त्यामुळे मध्ये येणारा काळी कचरा आपोआप दूर केला जातो, दूर सारला जातो. त्याला bahinabai झांबर हा शब्द आपल्या काव्यरचनेत वापरतात. आता पुढची कृती आहे कोळपणी. आडव्या लाकडाला कंगव्यासारखे दाते असतात. कंगवा जसे केस विंचरतो त्याप्रमाणे शेत विंचरलं जातं. एका स्त्रीच्या शृंगाराप्रमाणे धरत्रीच्या या काळ्या आईच्या शृंगार आणि सृजनाची ही कथा आहे. कोळपणीनंतर आऊत चालवून बांधलेल्या मागील साधनाने माती लोटली जाते. तिफन शेतात चालवलं की जणू काही हे शेताचं मापन करतंय असं bahinabai म्हणतात.
चाहूर चाहूर आता सरल काहूर. चाहूर म्हणजे चार बैलांचं आऊत हे शेतात फिरवलं की जरा उसंत मिळते, कामात आपला वेग वाढतो. त्याप्रमाणे वखर हा मायेची पाखरं घालतो असं bahinabai म्हणतात. लोखंडी फावड्याप्रमाणे हे एक साधन असून बियाणे पेरल्यावर माती पांघरण्याचं काम करतं. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे नांगरणी. पेरणीसाठी शेत तयार करण्यासाठी शेतात सुरुवातीला नांगरणी केली जाते आणि नांगरणी म्हणजे मोठं कष्टाचं काम. Bahinabai म्हणतात की नांगरलेल्या जमिनीवर पाऊस पडला की मगच पुढची सगळी कामं जी आहेत ती सुरू होतात. म्हणून नांगरणी हे मोठं कष्टाचं आणि महत्त्वाचं काम आहे. Bahinabai आपल्या या काव्यातून आपल्याला शेतीविषयी अवजारांची माहिती तर करून देतातच, पण शिवाय शेतात कशा पद्धतीनं किती कष्टानं काम केलं जातं याची जाणीवसुद्धा करून देतात.